आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटच्या सकारात्मक बातमीपत्रात मी विश्वजित आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात काही सकारात्मक बातम्या, जिथं प्रत्येक बातमीत असतो एक आशेचा किरण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत काल 8 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये महिलांसाठी प्राथमिक तत्वावर राज्यातील 10 जिल्ह्यांत उमेद मॉल उभारण्यासोबतच त्यांचे प्रश्न तातडीने मार्गी लागण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी आणि वाशिम येथे विशेष महिला न्यायालय स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तुळजापुरातील श्री तुळजाभवानी मंदिरात मंगळवारी सायंकाळी महिलांनी फेर, बुलई आदी पारंपरिक खेळ खेळून नागपंचमी साजरी केली आहे. नागपंचमी निमित्त प्रथेप्रमाणे मंगळवारी सायंकाळी 5 ते 6 दरम्यान 1 तास मंदिरात पुरुषांना प्रवेश बंद करण्यात आला होता. या काळात शेकडो महिलांनी पारंपरिक खेळांचं सादरीकरण करून आनंद लुटलाय. दरवर्षी पुण्यात टिळक रस्त्यावरील मिरवणुकीला होणाऱ्या विलंबाच्या प्रश्नावर टिळक रोड विसर्जन मिरवणूक नियोजन समितीनं बैठक घेतली. या बैठकीत विसर्जन मिरवणुकीत येणाऱ्या अडचणींविषयी कार्यकर्त्यांनी आपली भूमिका मांडली. त्याला पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सकारात्मक प्रतिसाद देत या अडचणी तातडीने सोडवण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलंय. जळगावच्या पाचोरा तालुक्यातील वरखेड येथे बँक ऑफ महाराष्ट्राने मेळावा घेऊन महिलांच्या 101 बचत गटांना 3 कोटी 80 लाख रुपयांचं कर्ज वाटप केलं. महिलांनी वैयक्तिक तसेच गटामार्फत उद्योग व्यवसायाकडे वाटचाल करून सक्षम व्हावं हा या कर्ज वाटपामागील उद्देश असल्याचं बँकेकडून सांगण्यात आलंय. आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिनाचं औचित्य साधत पुण्यातील जंगल बेल्स संस्थेनं supermom of our forest उपक्रम साजरा केला. याद्वारे संस्थेच्या हेमांगी वर्तक यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांना विविध अभयारण्यातील सुपरमॉम वाघिणींची माहिती दिली. या वाघिणी त्यांच्या बछड्यांची काळजी कशा पद्धतीने घेतात याची माहिती मुलांना चित्रफीत दाखवून देण्यात आली आहे. नगरच्या श्रीगोंदे तालुक्यात नागपंचमीच्या दिवशी पतंगोत्सवाची जुनी परंपरा आहे. ही परंपरा यंदाही उत्साहात साजरी करण्यात आली आहे. तालुक्यातील विविध गावांमध्ये लोकप्रिय गाण्यांच्या तालावर पतंगोत्सव साजरा करण्यात आला. तरुण आणि लहान मुलांनी स्वतःच्या हाताने पतंग तयार करून पतंगबाजीचा आनंद घेतल्याचं दिसून आलंय. भारताच्या पुनर्निर्माणासाठी निघालेल्या 61 दिवसांच्या ऐतिहासिक ऋषिकेश ते रामेश्वरम या गौ राष्ट्र यात्रेचं काल पुण्यात आगमन झालंय. महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या वतीनं औंध येथील कार्यालयाच्या प्रांगणात या यात्रेचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. देशी गायींच्या संवर्धनासाठी ही यात्रा देशभरातील 12 राज्यांतून प्रवास करत 10,127 किलोमीटर अंतर कापणार आहे.
जर्मनीत नुकत्याच झालेल्या जागतिक विद्यापीठ स्पर्धेत साताऱ्याच्या साहिल जाधवनं तिरंदाजीत सुवर्णपदक पटकावलंय. पुरुषांच्या कंपाऊंड वैयक्तिक प्रकारात त्यानं अंतिम फेरीतील रोमांचक सामन्यात ब्रिटनच्या खेळाडूवर विजय मिळवला. साहिल हा साताऱ्यातील दृष्टी आर्चरी अकॅडमीचा खेळाडू असून तो यशवंतराव चव्हाण सायन्स कॉलेजचा विद्यार्थी आहे. या बातमीसह वेळ झाली आहे सकारात्मक बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत पाहत राहा न्यूज.